मैं तो समाज की थाती हूँ, मैं तो समाज का हूँ सेवक, मैं तो समष्टि के लिए व्यष्टि का कर सकता बलिदान अभय. हिंदू तन मन हिंदू जीवन, रग रग हिंदू मेरा.
मैं तो समाज की थाती हूँ, मैं तो समाज का हूँ सेवक, हिंदू तन मन हिंदू जीवन, रग रग हिंदू मेरा परिचय. अटलजींचे हेच शब्द जणू स्वतःचं अस्तित्व आहे असं मानून जो मोठ्या पदावर असूनही जनतेचा सेवक बनून आपल्यात वावरतोय, स्वतःचं खासगी आयुष्य त्यागून जो आज जनतेच्या हितासाठी रात्रीचा दिवस करतोय. पहिले राष्ट्र, नंतर पक्ष आणि शेवटी स्वतः हाच जीवनाचा मूलमंत्र जपत जो आज अनेकांच्या जीवनात विश्वासाचा रवी बनून तळपतोय. अनेकांचा आधार, जनसामान्यांचा विश्वास, कार्यकर्त्यांची ताकद, पक्षातील निष्ठावंत कार्यकर्ता आणि राजकारणातील वजीर म्हणजे आपल्या हक्काचा रवी दादा. रवींद्र चव्हाण काहींसाठी आमदार, राजकारणी, पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विचाराल तर दादा म्हणजे आमचा आधार, आमचा विश्वास, आमची ढाल, आमचा अभिमान. मोठमोठी मंत्रिपदं सांभाळली, पण कधी दादाचा साहेब नाही झाला. आजही तो तोच रविदादा आहे जो दोन हजार दोनमध्ये भाजपा कल्याण जिल्हा युवा मोर्चा उपाध्यक्ष म्हणून आम्हाला मार्गदर्शन करत होता. हीच ती सुरुवात आमच्या रवींद्र चव्हाणची, उभ्या महाराष्ट्राचा रवी दादा होण्याची. कल्याण जिल्हा युवा मोर्चा उपाध्यक्ष, नंतर केडीएमसी नगरसेवक, पुढे स्थायी समिती सभापती, दोन हजार नऊ साली डोंबिवली विधानसभेचा प्रथम आमदार होत रविदादाची राजकीय कारकीर्द सुरू झाली. त्याच्यासाठी सगळ्यात आधी येते ती जनता. तो आजही म्हणतो, जनता माझी आणि मी जनतेचा, आणि त्याचे ते शब्द त्याने सिद्धही करून दाखवले. मग लोडशेडिंग विरुद्ध कायदेशीर लढाई असो, रेल्वे विरुद्ध टाळे ठोकणे आंदोलन असो किंवा रस्त्यांच्या प्रश्नासाठी तत्कालीन मुख्यमंत्र्यांना थेट आव्हान, रविदादाने जनतेच्या प्रश्नात कधीच हलगर्जीपणा केला नाही. वेळ पडली तिथे स्वतः पुढे होऊन प्रशासन आणि व्यवस्थेला धारेवर धरून त्याने जनतेचे प्रश्न सोडवले. मग काय, जो जनतेचा जनता त्याची. आणि याच जनतेच्या आशीर्वादाने दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणवीस आणि दोन हजार चोवीसमध्ये म्हणजेच सलग चार टर्म डोंबिवली विधानसभेचा आमदार म्हणून दादा निवडून आला. दोन हजार चौदाच्या निवडणुकात तर कोकणपट्ट्यातील सर्वाधिक मताधिक्याने निवडून येणारा आमदार हा आपला रविदादाच होता. आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी रविदादांकडून शिकलेली एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पक्षनिष्ठा. पदासाठी, सत्तेसाठी पक्षांची अदलाबदल करणारे तो बहुत देखे, पण पक्ष देईल ती जबाबदारी पूर्ण निष्ठेने निभावणारा आमचा रविदादा. छातीवर पक्षाचं कमळ, पण तेच कमळ प्रत्येकाच्या काळजावर रुजवण्याचं काम केलं ते आपल्या रविदादाने. रविदादा तसा खूप हळवा. मला आठवतंय ना, रविदादाकडे कोणतंच पद नव्हतं. दादा डोंबिवलीच्या शास्त्रीनगर रुग्णालयात पेशंट्सना बिस्किटं आणि फळं वाटप करायचा. आज एवढ्या मोठ्या पदावर जाऊनही त्याचा हा हळवेपणा आजही टिकून आहे याची जाणीव काही दिवसांपूर्वी घडलेल्या घटनेवरून झाली. झालं असं की सिंधुदुर्गातील कातकरी बांधवांचा न सुटणारा घरांचा प्रश्न जेव्हा दादाला समजला तेव्हा त्याने स्वतःची जमीन कातकरी समाजाला देऊन अनेक कुटुंबांचा राहायचा प्रश्न मिटविला. त्या समाजातील लोकांच्या डोळ्यातील आनंदाश्रू, चेहऱ्यावरील भाव टीव्हीवरील न्यूजमध्ये सुद्धा स्पष्ट दिसत होते. दादाने त्यावेळेपासून आजपर्यंत फक्त माणसं जोडली नाहीत, तर ती बांधून ठेवली आणि घडवली सुद्धा. या डोंबिवलीकर दादाचा प्रवास प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलाय. आज इतक्या मोठ्या पदावर असून सुद्धा ह्या डोंबिवलीकराचे पाय जमिनीवर. एकदा दादाकडे काही गरजू मुलं भेटायला आली होती. दादा त्यांच्याशी छान गप्पा मारत होते. त्यांना अभ्यासासाठी पुस्तकांची गरज होती. दादाने त्यांना पुस्तकं घेऊन दिली. तेव्हा त्याच्या डोक्यात एक कल्पना आली आणि डोंबिवलीत उभी राहिली महाराष्ट्रातील पहिली वहिली पुस्तक पेढी. दादाने गरजू विद्यार्थ्यांचा अभ्यासाचा प्रश्न तर सोडवलाच, सोबतच डोंबिवलीतील मुलांचं देशसेवेचं स्वप्न देखील पूर्ण केलं. ज्या विद्यार्थ्यांना सैन्यात, पोलिसात जाऊन देशसेवा करायची आहे त्यांच्यासाठी डोंबिवलीत डोंबिवलीकर न्यू फोर्स अकॅडमी उभी केली. पदवीधर युवकांसाठी खास डिजिटल अकॅडमी सुद्धा सुरू करून दिली. दादाला कलेची तर विशेष आवड. त्याने डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवारची स्थापना करून डोंबिवलीकरांच्या कलागुणांना एक हक्काचा प्लॅटफॉर्म निर्माण करून दिला. डोंबिवलीकर पुरस्कार, कॅलेंडर बरोबरच लहान मुलांचा आवडता किलबिल फेस्टिवल आणि एव्हरग्रीन रोज फेस्टिवलची जी मेजवानी डोंबिवलीकरांना मिळते ती यामुळेच. लोकांमध्ये मिसळून जायचं, त्यांचे प्रॉब्लेम्स समजून घ्यायचे, मग अचूक मार्ग काढून ते प्रॉब्लेम सोडवायला दिवस रात्र एक करायचा, हा दादाचा विशेष गुण. आणि कदाचित म्हणूनच पक्षाने पालघरसारख्या अतिदुर्लक्षित जिल्ह्याची जबाबदारी दादाकडे सोपवली. रविदादानेही पदभार घेताच पालघरमधल्या आश्रमशाळांचा प्रश्न सर्वात आधी मार्गी लावला. या रवीने आपली विकास किरण पालघरवर अशी पसरवली की पालघरच्या कायापालटाला सुरुवात झाली. पालघर बरोबरच निसर्गरम्य अशा सिंधुदुर्ग जिल्ह्याची जबाबदारी दादांवर होती. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही दुर्गम भागात औषधं मिळत नव्हती. मग काय, दादाने टेलिमेडिसिनची सुविधा सुरू केली आणि तिथल्या नागरिकांची उपचारांची मोठी समस्याही मार्गी लावली. त्याचबरोबर निसर्गाने नटलेल्या या जिल्ह्याचा पर्यटनाच्या दृष्टीने देखील विकास केला. दादाला बरेचदा बोलताना ऐकलंय, पक्ष हीच माझी ओळख. आता हेच बघा, लोकसभा निवडणुकीत पक्षाकडून रविदादांवर कोकण पट्ट्याची जबाबदारी सोपवली गेली. मग दादाने ना रात्र पाहिली ना दिवस, लगोलग कामाला सुरुवात केली आणि पाच लोकसभा जिंकवून आणल्या. विधानसभा निवडणुकातही कोकणासह राज्यभरात भाजपा महायुती सरकारला जे घवघवीत यश मिळालं त्यातही रविदादाचं योगदान लक्षणीय ठरलंच. पक्षाने संघटन मजबूत करण्यासाठी सदस्य नोंदणी अभियानाची घोषणा केली आणि रविदादा पायाला भिंगरी लावून तयार. पक्षाने अत्यंत विश्वासाने महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्षपदाची धुरा दादांच्या हाती दिली. सामान्य जनता, इतर पक्षातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्यासोबतच माथाडी कामगार आणि इंडिगो कर्मचाऱ्यांच्या दुर्लक्षित समस्यांकडे जातीने लक्ष दिल्याने त्यांनीही रविदादांवर विश्वास ठेवत भाजपात प्रवेश केला आणि बघता बघता एक मोठा जनसमुदाय भाजपात समाविष्ट झाला. आणि आता पक्षाने पुन्हा एकदा एक खूप मोठी जबाबदारी आपल्या रविदादाला दिली आहे. महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदाचं शिवधनुष्य आता रविदादाने हाती घेतलंय. आपल्या पक्षनिष्ठेने, विनम्र स्वभावाने, राजकीय मुसद्देगिरीने, सगळ्यांना सामावून घेण्याच्या वृत्तीने आणि मायबाप जनतेच्या आशीर्वादाने रविदादा ही जबाबदारी देखील बखूबी पार पाडतीलच, यात काहीच शंका नाही. अनेकांच्या आयुष्यात आशेचा रवी बनलेला आमचा हा रविदादा आज जनमनाच्या आसमंतात तळपत आहे. त्याच्या तेजस्वी प्रकाशाने समस्यांचा अंधार मिटू देत, प्रगतीच्या वाटा दिसू देत, असा एक रवी नेहमीच महाराष्ट्राच्या नशिबी असू देत, हीच श्रींचरणी प्रार्थना.